Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. छत्रपती महाविद्यालय इथे काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस विनायक देशमुख यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी देशमुख म्हणाले की महाविकास आघाडीचे सध्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी मिळून दोन दोन आमदार आहेत, तर पूर्वीपासून अहमदनगर हा जिल्हा काँग्रेसच्या संस्कृतीचा आहे आणि यामुळे शिर्डी अथवा नगर लोकसभा मतदारसंघांपैकी एक जागा काँग्रेसला मिळावी यासाठी प्रदेश आणि राष्ट्रीय समितीकडे तसा प्रस्ताव पाठवणार आहोत, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. तर तालुक्यातील राजकारणाची देखील त्यांनी यावेळी माहिती घेतली. यावेळी नागोडे कारखान्याचे संचालक प्रशांत दरेकर, भाऊसाहेब नेटके तसेच भाऊसाहेब काळे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
लोकसभेच्या निवडणुका आता पुढच्या टप्प्यावर आलेल्या आहेत. एक दोन चार महिन्यामध्ये ते निवडणुका होतील आणि त्या दृष्टीनं देशात आणि राज्यात देखील वेगवेगळ्या घडामोडी सुरू झालेल्या आहेत. मी राज्याच्या आणि देशाच्या पातळीवरचं बोलणार नाही, परंतु नगर जिल्ह्यापुरतं मी मांडणी अशी करतोय की नगर जिल्ह्यामध्ये काँग्रेसची ताकद जी आहे त्या ताकदीचा सन्मान करून काँग्रेसला दोन लोकसभा मतदारसंघापैकी किमान एक लोकसभेच्या मतदारसंघाची जागा ही मिळालीच पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी स्वतः आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, त्यानंतर राहुलजी गांधी, संघटनात्मक सचिव के सी वेणुगोपाल, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथाला आणि प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याकडे मेलनी केली आणि नानाभाऊ पटोलेंशी परवा मी स्वतः देखील बोललेलो आहे. या जिल्ह्यामध्ये बारा विधानसभेच्या जागा आहेत. आजची परिस्थिती पाहिली तर दोन गटांमध्ये आता ही लढाई, एक तर महायुती आणि महाआघाडी. महायुतीमधल्या काळात जी स्थित्यंतरं झाली ती पाहिल्यानंतर अजितदादांच्या गटाकडे चार आमदार आहेत, भाजपकडे तीन आमदार आहेत आणि हे सात आमदार काँग्रेस पक्षाकडे दोन आमदार आहेत, शरद पवार साहेबांच्या गटाकडे दोन आमदार आहेत आणि शंकरराव गडाखांच्या रूपाने एक अपक्ष आमदार ठाकरे साहेबांकडे आहे. म्हणजे दोन आमदार महाविकास आघाडीत काँग्रेसचे आहेत आणि दोन आमदार पवार साहेबांच्या गटाचे आहेत. त्यामुळे आमची आग्रही मागणी आहे की दोन्हीपैकी एक मतदारसंघ हा काँग्रेसला मिळालाच पाहिजे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे दोन नेते आहेत, राज्याचे विधिमंडळ पक्षाचे काँग्रेसचे नेते माजी मंत्री थोरात साहेब आणि श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे.
तिथली जागा मिळाली तर ती देखील शंभर टक्के काँग्रेस जिंकू शकतं आणि दक्षिणेची जागा जरी दिली तरी इथं देखील जागा ही शंभर टक्के जिंकू शकतं. त्याचं कारण असं की किती आमदार इथं आहेत यापेक्षा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे श्रीगोंद्याचे आहेत, त्यांच्या पत्नी अनुराधाताई ह्या महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत आणि ही एक मोठी ताकद काँग्रेसची दक्षिण भागामध्ये आहे आणि त्यामुळं दक्षिणेतील जागा देखील काँग्रेस जिंकू शकतं. उमेदवार कोण असेल काय असेल हे पक्षश्रेष्ठींनी निर्णय घ्यावा, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु काँग्रेसचं चिन्ह हे प्रत्येक घरामध्ये जाणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं ही मी महत्त्वाची निवडणूक आहे असं समजतो. विधानसभेच्या वेळेला तर वेगळ्या पद्धतीची स्ट्रॅटेजी असेलच, परंतु आत्ता एक तरी जागा काँग्रेसला मिळाली पाहिजे अशा प्रकारची मागणी वर केली आणि मला खात्री आहे की दोन्हीपैकी एक मतदारसंघ आम्हाला मिळेल. त्या दृष्टीनं मी पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्यासाठी आज लग्नाची तिथी मुहूर्त होता तरी देखील अनेक जण भेटले, काहींशी फोनवर बोललो. मी जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यामध्ये जाणार आहे आणि याचा एक रिपोर्टिंग देखील ए I C सीला आणि एम पी सी सीला करणार आहे. आज या ठिकाणी लोक उत्स्फूर्तपणे म्हणत आहेत की काँग्रेसचं चिन्ह आमच्यासमोर पाहिजे की म्हणजे आम्ही तिथे मतदान करू शकू आणि त्यामुळे मला खात्री वाटते की जेवढे काँग्रेस पदाधिकारी सक्रिय होतील, गतिमान काम सुरू करतील, तेवढं मोठं यश या देशामध्ये आणि राज्यामध्ये काँग्रेसला मिळेल. त्याचा अनुभव आम्ही तेलंगणामध्ये घेतला, कर्नाटकमध्ये घेतला की सूत्रबद्ध पद्धतीनं आणि सगळ्यांनी एक विचाराने काम केलं तर निश्चितपणे काँग्रेस विजयी होऊ शकतं. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रात देखील पुढच्या काळामध्ये सर्वात जास्त जागा जिंकणारा पक्ष हा काँग्रेस पक्ष असेल, मग तो लोकसभा असो किंवा विधानसभा असो, दोन्हीकडेही काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष राहणार आहे आणि त्या दृष्टीने आमचा हा प्रयत्न आहे. आज त्या निमित्तानंच मी इथं भेट दिली आणि सगळ्यांची मतं जाणून घेतली.
लोकसभेसाठी नगर दक्षिणमधून नागवडेंचं नाव तुम्ही सुचवणार का भविष्यात?
नाही, सुचवणार असं नाही. मला ज्यावेळेला नाना पटोलेंनी विचारलं की उमेदवार कोण होऊ शकतात, म्हटलं उमेदवार भरपूर आहेत, आम्ही तुमच्यासमोर मांडू, म्हणजे जिल्हाध्यक्षच इथले आहेत, त्यामुळं ते त्यांच्या पत्नी महिला काँग्रेस अध्यक्ष आहेत, किंवा श्रेष्ठींनी ठरवावं, त्यांनी सर्व करावा आणि उमेदवार निश्चित करावा. त्यामुळे उमेदवार नाही असं नाही, उमेदवार आमच्याकडे आहेत. वर ज्या आघाडीच्या चर्चा होतील त्याच्यामध्ये कुठला मतदारसंघ कुणाला मिळतोय याच्यावर बऱ्याच गोष्टी पुढच्या अवलंबून आहेत. जर दक्षिणेचा मतदारसंघ काँग्रेसला मिळाला तर निश्चितपणे काँग्रेसकडे उमेदवार सक्षम आहेतच. आणि मी जसं म्हटलं मगाशी की आमच्या दृष्टीनं श्रीगोंदा हे काँग्रेसचं माहेरघर आहे आज तरी. म्हणजे बापूंपासनं बापू इथं होते, त्यांनी काँग्रेसचं निष्ठावान पद्धतीनं काम केलं आणि आज थोरात साहेबांनी जो विश्वास नागवडे परिवारावर दाखवला आहे, म्हणजे राजेंद्र नागवडेंच्या रूपानं जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या पत्नीच्या रूपानं जिल्हा महिला अध्यक्ष, ही तशी देशातली एकमेव घटना आहे. देशात असं कुठंच नाही की पती जिल्हाध्यक्ष आणि पत्नी महिला अध्यक्ष, एवढा मोठा विश्वास थोरात साहेबांनी त्यांच्यावर दाखवला आहे. त्यामुळे शंभर टक्के इथं काँग्रेसला मोठं यश मिळणार आहे.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.